पंतप्रधानांनी सरन्यायाधीशांच्या निवासस्थानी भेट दिल्याने विरोधकांना फडणवीसांचा सवाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्य न्यायमूर्ती DYS Chandrachud यांच्या घरी गणेश पूजेसाठी भेट दिल्याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विरोधकांवर टीका केली आणि आरोप केला की अचानक एक इन्फोसिस्टम सक्रिय झाला आहे. यावर विरोधक एवढा गदारोळ का करत आहेत, असा सवाल फडणवीस यांनी व्यक्त केला. त्यांनी X हँडलवरील पोस्टमध्ये 2009मध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांच्या अधिकृत निवासस्थानी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीची काही छायाचित्रे देखील शेअर केली, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश के. जी. बालकृष्णन देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदी बुधवारी दिल्लीतील CJI Chandrachud यांच्या निवासस्थानी गणेश पूजेत सहभागी झाले होते. त्यामुळे वाद निर्माण झाला आणि काही विरोधी पक्ष आणि नेत्यांनी त्यांच्या योग्यतेवर प्रश्न उपस्थित केले. या टीकेला उत्तर देताना फडणवीस यांनी एका पोस्टमध्ये म्हटले आहे, CJI हे महाराष्ट्राचे आहेत. दरवर्षी ते एका मराठी व्यक्तीकडून त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी गणेश मूर्ती आणतात. भाजप नेते म्हणाले, पण अचानक आकाश कोसळल्यासारखे एक परिसंस्था सक्रिय झाली. फरक एवढाच आहे की पूर्वीचे पंतप्रधान यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्टीचे आयोजन करायचे, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश उपस्थित होते. त्यांनी विरोधी पक्षांना विचारले, मग पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा गणपती आणि देवी महालक्ष्मीची पूजा करायला जातात तेव्हा एवढा गदारोळ का होतो? हिंदुत्वाला विरोध करत असताना तुम्ही गणेश आणि महालक्ष्मीला विरोध करण्याच्या पातळीवर का वाकून गेला आहात? फडणवीस म्हणाले, हा एक समर्पक प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातील सण, संस्कृती आणि गणेश आणि महालक्ष्मीवरील लोकांच्या श्रद्धेचा अपमान नाही का, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केला.